भाविकांना नम्र विनंती, भाविकांना नम्र विनंती, पुढे चालत राहावे, पुढे चालत राहावे, पुढे चालत राहावे. आला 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 चिंतामणी आला, चिंचपोकळीचा चिंतामणी.
सतरा ऑगस्टला चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन सोहळा पार पडला. चिंचपोकळी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या या आगमन सोहळ्यात चोरांनी आपले हात धुवून घेतले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आगमन सोहळ्यादरम्यान भोईवाडा आणि काळा चौकी पोलिसांच्या हद्दीत चौसष्ट मोबाईल चोरीला गेले. या प्रकरणी वीस गुन्हे दाखल झाले आहेत. पोलिसांनी पाच आरोपींना अटक करून सहा मोबाईल जप्त केले आहेत. याशिवाय चार सोनसाखळी चोरीचे गुन्हे दाखल असून या प्रकरणी दोन आरोपींना अटक करून दोन सोनसाखळ्या जप्त करण्यात आल्या आहेत. चिंतामणीच्या आगमन सोहळ्याला गणेश भक्तांनी प्रचंड गर्दी केली होती. या गर्दीचा फायदा घेऊन चोरांनी मोबाईल आणि सोनसाखळ्या लंपास केल्या. यानंतर ऐवज गमावलेल्या नागरिकांनी काळा चौकी आणि भोईवाडा पोलीस स्टेशन बाहेर गर्दी केली होती. याबाबत तक्रारी मिळताच पोलिसांनी वेगाने कारवाई करून काही आरोपींना अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या वर्षी याच आगमन सोहळ्यात दोनशे एकाहत्तर मोबाईल चोरी झाले होते. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.